नमस्कार.
नमस्कार.
नाथ संप्रदायाबद्दल बोलताना किंवा त्यांच्या साधकांना भेटल्यावर एक शब्द हमखास कानावर पडतो, आदेश.
हो, अगदी.
तर आज आपण याच शब्दावर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. म्हणजे हा फक्त नमस्कार आहे की यामागे काही मोठा अर्थ आहे?
नक्कीच. आणि हा खरंच खूप खूप महत्वाचा शब्द आहे त्यांच्यासाठी. नुसतं अभिवादन नाही आहे.
अच्छा, मग सुरुवात कुठून करायची? याचा नेमका अर्थ काय आहे? उगम कसा झाला?
हो, तर हा शब्द मुळात संस्कृत आदेशवरून आलाय. त्याचा अर्थ होतो निर्देश, शिकवण किंवा परवानगी.
हम्म.
पण नाथ परंपरेत याचा अर्थ अधिक व्यापक आहे. म्हणजे तो परमात्म्याचा किंवा गुरुचा आदेश मानला जातो.
परमात्म्याचा आदेश.
हो, आणि त्यात एक सुंदर भाव पण आहे की मी तुमच्या बाह्यरूपाला नाही, तर तुमच्या आतल्या चैतन्याला नमस्कार करतो. तुमच्यातला जो परमात्मा आहे त्याला वंदन करतो.
वा, म्हणजे हे काही साधं हाय हॅलो नाहीये, यात तर एक पूर्ण तत्वज्ञान दिसतंय.
अगदी.
मग संप्रदायामध्ये याचा वापर कसा होतो, म्हणजे प्रत्यक्ष भेटीगाठींमध्ये किंवा विधींमध्ये?
हं. तर नाथ साधक जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा ते हात जोडून नम्रपणे आदेश म्हणतात.
अच्छा.
आणि समोरच्याकडूनही प्रतिसादात आदेश ऐकण्याची अपेक्षा असते. हे जणू काही दोघांमधल्या समान ध्येयाची ओळख आहे.
म्हणजे एक प्रकारची खूण.
हो, तसंच म्हणता येईल. आणि गुरूंना वंदन करताना, त्यांचे आशीर्वाद घेताना किंवा त्यांची कुठली आज्ञा असेल ती स्वीकारताना सुद्धा आदेश म्हणतात.
बरं.
म्हणजे खरं तर हे नुसतं बोलणं नाहीये, ती एक आठवण आहे सततची की मी त्या मार्गावर आहे, मी ती तत्व जगतोय.
म्हणजे एक प्रकारची वचनबद्धता.
अगदी बरोबर. त्या शब्दाच्या उच्चारातच ती जाणवते.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. आता जरा अजून खोलात जाऊया. तुम्ही म्हणालात की यात आत्मज्ञानाचा आदेश आहे, परमात्मा आहे. हे नेमकं कसं?
हो, तर आदेश शब्दाची जर आपण फोड केली ना, आ म्हणजे आत्मा आणि देश म्हणजे स्थान किंवा स्वरूप.
हम्म. आ म्हणजे आत्मा आणि देश म्हणजे स्थान.
हो, म्हणजे आत्म्याचं खरं स्थान ओळखणं किंवा आत्मस्वरूपाचा निर्देश अशी त्याची फोड करता येते.
अच्छा.
नाथ तत्वज्ञानाचा मूळ विचार हाच आहे की प्रत्येक जीवात शिव आहे, परमात्मा आहे, त्याला बाहेर कुठे शोधायचं नाहीये.
हो, आपल्या आतच.
अगदी. त्याला स्वतःमध्ये ओळखणं, त्याच्याशी एकरूप होणं हेच त्यांचं अंतिम साध्य आहे. आणि आदेश हा शब्द सतत त्या सत्याची आठवण करून देतो.
म्हणजे दोन साधक भेटतात तेव्हा ते एकमेकांमधल्या त्या परमात्म्यालाच वंदन करत असतात, आदेश म्हणून.
बरोबर, तो भाव असतो त्यामागे.
आणि याच प्रवासात गुरूंचं काय स्थान आहे? कारण गुरुचा आदेश असाही अर्थ तुम्ही सुरुवातीला सांगितला होता.
हो, गुरु तर खूप महत्वाचे. नाथ संप्रदायात गुरुला शिवाचं रूप मानलं जातं.
शिवाचं रूप.
हो, कारण हा जो आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे ना, तो सोपा नाही, खूप आव्हानं असतात.
हम्म हम्म.
गुरु फक्त रस्ता दाखवत नाहीत, तर ते आधारस्तंभ असतात, साक्षी असतात साधकाच्या प्रगतीचे.
बर.
त्यामुळे गुरुचा शब्द त्यांची शिकवण हे शिष्यासाठी अंतिम प्रमाण असतं, म्हणजेच तो आदेश असतो.
अच्छा, म्हणजे गुरु जे सांगतील ते.
हो, त्याचं पालन करणं म्हणजे त्या मार्गावर सुरक्षितपणे पुढे जाणं. कधीकधी गुरुचा आदेश हा जरा कठीण वाटू शकतो, अहंकाराला धक्का देणारा असू शकतो.
हो.
पण त्यातूनच साधकाची आध्यात्मिक वाढ होते, शुद्धी होते असं मानलं जातं.
म्हणजे आदेश म्हणण्यामध्ये कितीतरी गोष्टी एकत्र आल्या आहेत. समोरच्यातील परमात्म्याला नमन आहे, स्वतःच्या ध्येयाची आठवण आहे आणि गुरुवरची श्रद्धा, त्यांचा शब्द पाळण्याची तयारी, सगळंच आहे.
अगदी तसंच आहे. यात अभिवादन आहे, एकात्मतेची भावना आहे, गुरु शिष्य परंपरेवरचा विश्वास आहे आणि मुख्य म्हणजे आपण सगळे एकाच चैतन्याचे अंश आहोत याची आठवण आहे. अहंकार बाजूला ठेवून विनम्रपणे भेटण्याची पद्धत आहे ही.
इतकं सगळं ऐकल्यावर मला विचारायचंय की याचा आपल्यासारख्या सामान्य लोकांसाठी किंवा या परंपरेच्या बाहेरच्या व्यक्तींसाठी काय संदेश असू शकतो? तर
हो, विनम्रता आणि एकमेकांबद्दल आदर हे तर कुठेही महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या आत बघण्याची प्रेरणा.
स्वतःच्या आत.
हो, आपलं खरं स्वरूप काय आहे याचा शोध घेणं, अहंकार थोडा बाजूला ठेवून सत्य आणि ज्ञानाच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करणं, हा संदेश तर कुणीही घेऊ शकतं.
बरोबर.
तर आज आपण पाहिलं की आदेश हा नाथ संप्रदायातला केवळ एक शब्द नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते एक तत्वज्ञान आहे, एक जीवनशैली आहे आणि साधकांसाठी त्यांच्या आतल्या देवत्वाची आणि गुरुच्या मार्गदर्शनाची सतत आठवण करून देणारा एक शक्तिशाली संकेत आहे. खरंच एका शब्दात किती अर्थ भरले आहेत.
हो, नक्कीच.
आणि यातून एक विचार येतो मनात की जसा हा आदेश शब्द आहे, तसे आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये, परंपरांमध्ये असे अनेक साधे वाटणारे शब्द किंवा अगदी साध्या कृती नसतील का?
असू शकतात.
ज्यांच्या मागे कदाचित असेच खोल अर्थ दडलेले असतील आणि ते आपल्याला कळत नकळत काहीतरी चांगलं, काहीतरी महत्वाचं सांगून जात असतील. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.